बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ज्या पदार्थांच्या तुम्ही विविध चव घेतात, बरोबर आहे ना, त्यालाच म्हणतात टेस्ट. समजा आईनी भाजी केली किंवा आजी असेल किंवा तुमचं घ कोणी घरामध्ये जे स्वयंपाक करणार असेल किंवा हॉटेलमध्ये गेलात तुम्ही किंवा एखाद्या कार्यक्रमात गेलात, लग्नाला ह्याला त्याला साखरपुडा असेल किंवा अखंड हरिनाम सप्ताह असेल, तिथे गेल्यानंतर तुम्ही जेवण करतात.
हो.
जेवण करताना तुम्हाला ते ताटामध्ये वेगवेगळे पदार्थ असतात, त्या पदार्थाची तुम्ही काय करतात, चव घेतात.
हो. हो.
भाजी करताना समजा त्याच्यामध्ये मीठ कमी असेल, लगेच लक्षात येतं भाजीत मीठ नाही. मीठ जास्त पडलं ते पण लक्षात येतं, खारट झालं.
हो.
मोकळं पाणी असतं, पाण्यात साखर टाकली की तेच पाणी गोड लागतं, बरोबर आहे का नाही?
हो. हो.
पाण्यामध्ये मीठ टाकलं तेच पाणी खारट लागतं.
हो.
अशा वेगवेगळ्या पदार्थाच्या चव असतात. तर इथं एक चित्र त्याचा एक तक्ता दाखवला आहे, चव ओळख. आता बघा, पहिलं चित्र आहे इथं कारलं, बरोबर आहे का?
कारलं. हो.
कशी चव असते त्याची?
कडू.
कडू. त्याच्यानंतर काय दाखवलं इथं, चिंचुके का काय,
चुचुके.
त्याची कशी असती? थोडीशी तुरट.
तुरट. तुरट.
हां, चिंच बरोबर आहे, त्याची असते तुरट. त्याच्यानंतर एक पाला दाखवला आहे,
कोथिंबीर.
कोथिंबीर आहे का नाही?
हो.
कोथिंबीरची कशी असते?
सर.
गोडच असते थोडीशी, म्हणजे.
गोड गोड.
अननस, अननसाची
अननसची गोड.
मुळा,
कडू. कडू.
मुळा कडू असतो काय, जेवताना खातेत ना.
नाही, तुरट तुरट. तुरट.
त्याच्यानंतर हे काय,
आंबा. गोड. गोड.
आंबा आहे का गोड. आईस्क्रीम याची, त्याच्यानंतर ती बी आईस्क्रीम केक आहे,
आईस्क्रीम गोड. गोड.
त्याच्यावरी
आईस्क्रीम गोड.
नाही नाही हे काय,
चिचुके.
हे कारलं डबल दाखवलं का नाही?
हो.
हे काय संत्री का काय, लिंबू, आंबट थोडीशी.
लिंबू. लिंबू. आंबट.
त्याच्यानंतर
लवंग.
लवंग,
लवंग.
लवंगची तिखट,
तिखट.
कैरी,
कैरी आंबट.
हे डबल दाखवलं आहे. हे आवळा आहे काय, आवळ्याची तुरट.
आवळा. तुरट.
त्याच्यानंतर हे दाखवलं आहे काय,
बिस्किट.
बिस्किट नाही ते गोल हे काहीतरी
सर गुलाबजामुन.
जामून आहे हा, त्याची गोड.
गोड.
त्याच्यानंतर हे काय, ऊसाची.
ऊस. गोड.
आता हे झालं डबल. डाळिंब
डाळिंब गोड.
गोड. लसूण,
तिखट. तिखट.
त्याने ऊस डबल दाखवला, आवळा दाखवला आहे.
कांदा. कांदा आहे वैद्य. कांदा आहे. कांदा आहे का?
कांद्यासारखं नाही आहे, पण काहीतरी दिसते. बरं जाऊ द्या. ही चिंच, चिंच.
आंबट.
आंबट. हे काय?
चिचुके. चिचुके.
चिंचुके का?
नाही, हे इथं असे इथं इथं जांभूळ.
काळे काय असते ते?
जांभूळ.
बरं जाऊ दे. हे काय?
फुल. फुल. सूर्यफूल.
सूर्यफुलासारखं. हे काय? चॉकलेट.
चॉकलेट.
गोड.
गोड.
हे डबल आलंय. म्हणजे एकामेकाची चव ओळखायची. ह्याची चव ह्याच्यासारखीच, हे चित्रही पण सारखेच आहे, पण ह्यात नवीन नवीन बघू. हे काय आहे? बरं हे बघा डायरेक्ट
गोड.
गोड. जिलबी.
गोड.
नंतर अद्रक.
तिखट. तिखट.
तिखट. पाव दिसतोय का काय?
पाव. गोड. गोड.
आणि मिरची.
तिखट.
आता बघा एकामेकाची आपण जोड लावू शकतो. ह्याची चव ह्याच्यासारखीच, बरोबर आहे का नाही?
ह्याची ह्याची.
त्याच्यामुळे ते डबल दाखवलेत. ही ही तीन चव सारख्याच,
हो.
गुळाची ही गुळासारखी.
हो.
अशा प्रकारे आपण चव याच्यातून काय करू शकतो?
डाळिंब.
ओळखू शकतो. तर आजच्या पाठामध्ये आपण चव कशी ओळखायची हे लक्षात आलं तुम्हाला. प्रत्यक्ष आपण चित्र दाखवले, त्या चित्राच्या साहाय्याने तुम्हाला बऱ्याच म्हणजे दोन चार चित्र आपल्याला ओळखता आले नाही, पण सर्वसाधारण आपण जेवढे होते तेवढ्या सर्वांची चव ओळख हे शिकलो, बरोबर आहे?
हो. हो.
लक्षात आलं तुम्हाला?
हो.
ओके.